त्याच्यातनी क्युरिन मारलं होतं, क्युरिन आणि ग्लायसिल मिक्स करून.
क्लोबेन मारलं होतं.
हो, त्यावेळेस त्याच्या तुरीवर एवढा अटॅक झालता की पूर्ण अक्षरशः म्हणजे मोडून टाकायचा मानसिक येत.
हं. नमस्कार मंडळी, तुम्ही आपल्या मागं तूर पाहू शकता कशा पद्धतीने ही तूर आलेली आहे. तर ॲक्च्युअलमध्ये हे जे शेतकरी तुमच्या समोर उभे आहेत तूर मोडणार होते सपशेल. त्यांनी मला मागं बोलावलं होतं, त्यावेळेस आता मी व्हिडिओ नाही काढून ठेवले, परंतु तूर एवढी खराब झाली होती की तूर मोडून टाकणार होते आणि म्हणे भाऊ म्हणे इथं आपल्याला दुसरं काहीतरी घ्यायचं आहे, बरोबर आहे.
हो हो.
परंतु त्यानंतर आता तुम्ही तुरीची कंडिशन पाहू शकता काय कंडिशन आहे. आता याच्यात काय काय घडामोडी घडल्या त्या आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा रामराम, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
राम राम. पवन उल्हास ठाकरे, राहणार सावडी, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
तर ज्यावेळेस सोयाबीन निघलं होतं तर त्यावेळेस तुम्ही इथल्या तुरीवर समजा एक दोन तासात इथं तणनाशक मारलं होतं, बरोबर आहे.
हो हो.
कोणतं तणनाशक तुम्ही मारलं होतं?
त्याच्यातनी क्युरिन मारलं होतं, क्युरिन आणि ग्लायसिल मिक्स करून.
क्लोबेन मारलं होतं, म्हणजे सोयाबीन नंतरचं तण मारण्यासाठी.
हो. नाही नाही, सोयाबीन असतानाच मारलं होतं, म्हणजे शेवटच्या स्टेपले असताना मोठं तण मारासाठी.
अच्छा अच्छा अच्छा, हो, मोठं तण मारासाठी.
त्यावेळेस त्याच्या तुरीवर एवढा अटॅक झालता की पूर्ण अक्षरशः म्हणजे मोडून टाकायचा मानसिक येत.
हं. त्यावेळेस हाईट काय होती तुरीची?
हाईट जवळपास दीड फुटाची, दीड पाऊन दोन फुटाची हाईट होती.
म्हणजे कंबरभरच होती, दोन फुटापर्यंत होती.
हो हो.
आणि आता त्याचे फोटो आपल्याजवळ आहे का?
नाही, फोटो डिलीट झालेले आहे.
बरं, ते मोबाईल हरपल्यामुळे फोटो डिलीट झाले म्हणजे त्यांचे. तर ते जर फोटो असते तुम्हाला ते सुद्धा दाखवले असते भाऊची. बरं, त्यावेळेस काय मानसिकता बनली होती मग तुमची?
म्हणजे शंभर टक्के म्हणजे मोडून टाकायची आता.
हो,
त्यानंतर चना नाही तर डबल दुसरे तुरीच्या हिशोबात रब्बी तूर टाकायच्या हिशोबात.
एखादं होते समजा रबी तूर टाकायच्या. बरं, तर त्यानंतर काय काय उपाययोजना केल्या मग तुम्ही?
त्यानंतर आपण अमिनो आपलं अमृत मारलं होतं त्याच्यावर.
ॲग्री पॉवरचा अमृत.
एक वेळा आता गेलं म्हणून अमृत मारून दिलं त्याच्यावर.
हो हो हो,
त्याच्यानंतर आठ दिवसानं अजून उरलेलं पराठीच्या स्प्रेतलं उरलेलं सफल मारलं एक वेळा त्याच्यावर, D A P
अच्छा, D A P plus सफल.
आणि सफल.
हो,
त्यानंतर सोडून दिली पूर्ण तूर.
काही हो,
सोयाबीन निंगेपर्यंत म्हणलं आता तर याच्यातनं काही करता येत नाही आपल्याला.
बरोबर.
सोयाबीन निंगेपर्यंत, सोयाबीन होईपर्यंत त्याला काहीच नाही केलं, सोडून दिली, म्हणजे गेली म्हणून सोडून दिली.
हो, बस गेली म्हणून सोडून दिली, पण सोयाबीन निघेपर्यंत थांबायचं.
त्याच्यानंतर पूर्ण डबल तिचे ब्रांचेस तयार झाले नवीन.
हो, बुडापासून. हो,
ते जरासं एक म्हणजे जराशी आशा वाटली की काहीतरी होईन बा.
म्हणजे वाढली, आता होऊ शकते.
नंतर आठ पंधरा दिवस वाईच्या हिशोबानं थांबून गेलो. मग सोया सोयाबीनची मळणी, हार्वेस्टिंग हे ते मळणी झाले, पण तिथपर्यंत तुरीनं म्हणजे पूर्ण चांगला असा जमण्यालायक असा घेरा घेतला, जमू शकते बा.
हो, बरोबर, घेर घेतला, म्हणजे असं वाटलं की आता इथून जमू शकते. बरं,
त्याच्यानंतर डबल मग तुम्हाला कॉल केला.
हो
त्याच्यानंतर आपण सफल मारलं त्याच्यावर.
हो हो,
सफल मारून अजून काही दिवसानं वाढ झाली, अजून कटिंग केली.
अच्छा,
एक वेळा कटिंग केल्याच्या नंतर जे असे गोंडे पकडले होते ते गोंडे पूर्ण गायब झाले कटिंगनं, म्हणजे वर त्या शेंड्यावर पानाचे ते पूर्ण गायब होऊन त्यानंतर डबल डेव्हलप होऊन दोन वेळा याच्यावर सफल मारलं.
हम्म हम्म बरोबर आहे. हो हो, शेंड्यावर गोंडे पकडले होते फुलं पानायचे. बरं, मग आता फुलापासून आपल्या याच्यावर किती फवारण्या झाल्या?
चार फवारण्या झाल्या. हो.
फुलापासून काय काय झालं पहिल्या फवारणी?
पहिल्या फवारणीतनी सफल, चिलेटेड मायक्रोन्यूटन आणि त्याच्यासोबत दोन टक्के डी ए पी आणि एक अळीनाशक घेतलं होतं, गॅस पॉयझन.
हो हो हम्म हम्म अळीनाशक, बरोबर आहे. त्यानंतर दुसऱ्या याच्यात?
दुसऱ्या ह्याच्यात रिपीट सफल आणि मला वाटते डबल डी ए पी
हो हो
आणि अळीनाशक.
अळीनाशक. त्यानंतर तिसऱ्या याच्यात
तिसऱ्या ह्याच्यात आपलं अमिनो घेतलं.
ॲग्रीपॉवरचा अमिनो.
हो.
हो
आणि सोबत अमिनो आणि हे बुरशीनाशक.
हो बुरशीनाशक घेतलं होतं, चांगल्यावाला बुरशीनाशक घ्या सांगितलं होतं, बरोबर आहे.
हो, गॅलिलिओ घेतलं होतं आणि बस एवढंच मारलं होतं.
हम्म हम्म बरं, त्यानंतर मग तुम्ही मला फोन केला म्हणे साहेब भाऊ म्हणे फुलंच आहे म्हणे, फुलाचं रूपांतर नाही होत आहे, बरोबर आहे.
हो हो
तर मग त्यानंतर जी आपण फवारणी काढली त्यानंतर मग फुलाचं रूपांतर शेंगीत झालं का?
हो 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 शंभर टक्के झालं.
शंभर
त्याच्यानंतर आपण चिलेटेड मायक्रोन्यूटन आणि झिरो झिरो पन्नास मारलं आणि इमामॅक्टिन मारलं होतं.
हो पन्नास हे सांगितलं होतं, इमामेक्टिन फक्त, म्हणजे तीनच गोष्टी मारल्या.
हो,
बाकी तूर कंडिशन काय आहे? तर आता म्हणजे जे तुमची मोडाची मानसिकता असून जे आता तूर तुमची सध्या बनलेली आहे तर इथे तुमचं समाधान आहे का?
शंभर टक्के समाधान आहे.
बरं, आणि कितीचा ॲव्हरेज येऊ शकते असं तुम्हाला वाटते?
जवळपास पाच ते सहा क्विंटल एकरी व्हायला पाहिजे, कारण की जवळपास हे दहा ते दहा ते साडेदहा फुटाचं अंतर आहे, जवळपास पॅक झालेलं आहे.
एकरी व्हायला पाहिजे. बारा फु फुटाचं अंतर आहे. हो, आणि पूर्ण मिळलं आहे पूर्ण. तर मंडळी तुम्ही पाहू शकता जी तूर गेली होती शेतकरी मोडण्यासाठी तयार झाले होते, परंतु तिथून त्यांना चार पाच वेगवेगळे उपाययोजना त्यांनी केल्या, म्हणजे करून पाहिल्या, बस जमलं तर जमलं, नाही जमलं तरी ठीक. तर अशा पद्धतीची सध्या तूर आहे. आणि जर समजा समजा तुमच्या तुरीला जर सोया याचा मार बसला नसता, कशाचा, तणनाशकाचा, तर काय कंडिशन राहिली असती?
शंभर टक्के म्हणजे ते जर मार नसता बसला तर आज जवळपास एकरी सात क्विंटलच्या जवळपास.
दोन क्विंटलमध्ये तूर राहिली, म्हणजे साधारण एक ते दोन क्विंटलचा वाढवा इथं आला असता जर याला तणनाशकाचा मार बसला नसता तर. म्हणजे तुम्हाला जर अशा पद्धतीचे पिकं घ्यायचे असतील आणि काही बारकावे, ज्या बारकावे आपल्याला बरेचदा समजत नाही आणि त्याचं माहिती आपल्याला कुठून मिळत नाही, तर तसे बारकावे जर लागत असतील आपलं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. म्हणून म्हणजे लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.